लातूर येथे धनगर एस टी आरक्षण आंदोलनासंदर्भात
सर्व समाज बांधवाला विनंती आहे, इकडे कुणीच येऊ नका. सगळ्यांनी शांतता आहे.
चंद्रकांत हजारे आणि अनिल येचाळे यांनी गेल्या सात दिवसापासून आमरण उपोषण सुरू केलेलं आहे.
साहेब, तुम्ही सुद्धा सगळेजण बाजूला सरा. पोलीस चला. हे आणि लक्षात ठेवा, कुणाचं वाहन आलं तर मोडतोड फोड किंवा लाथा मारू नका.
तरी देखील प्रशासनाकडून, सरकारकडून या आंदोलनाची म्हणावी तशी दखल घेण्यात आली नाही.
आपल्याला मुद्दाम शांततेत आंदोलन करायचं आहे. आपल्याला कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायची नाही आणि जाणून बुजून बिघडावी हा प्लॅन या लोकांचा लक्षात ठेवा.
त्याचा निषेध करण्यासाठी आणि चंद्रकांत हजारे व अनिल गोयकर यांना पाठिंबा देण्यासाठी लातूर जिल्ह्यातील सकल समाज बांधवांच्या वतीनं आज चक्का जाम आंदोलन करण्यात आलेलं आहे.
आपल्याला या ठिकाणी जाणून बुजून हे हिंसक वळणाला लागावं म्हणून प्रयत्न आहे. म्हणून बांधवाला या ठिकाणी विनंती करतोय की कुठल्याही परिस्थितीत अनुचित प्रकार आपल्याला घडवायचा नाही.
त्यामुळं अशा पद्धतीनं
हे घडवण्याचं षडयंत्र आहे आणि कुठल्या वाहनावर आपण सर्वांनी बाजूला बसून घ्या.
सर्व वाहनांचे जे चाकं आहेत ते जाग्यावरती थांबलेले आहेत. चक्का जाम आंदोलनामुळं
वाहन
पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकात येणाऱ्या चारही बाजूला नजर जाईल तिथंपर्यंत रस्त्याच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. त्याचेही दृश्य
तुम्ही सगळे सगळे बाजूला
दोन ते तीन तास झाले जवळपास हे आंदोलन सुरू आहे आणि आंदोलकांची भूमिका एवढीच आहे की हे निवेदन स्वीकारण्यासाठी या ठिकाणी जिल्हाधिकारी आले पाहिजेत, परंतु जिल्हाधिकारी काय या ठिकाणी येताना दिसत नाही आहेत आणि आंदोलक काय मागे हटण्याची भूमिका घेत नाही आहेत. त्यामुळे अशा पद्धतीनं पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकात येणारे जे चारही बाजूचे रस्ते आहेत त्या सर्व रस्त्यावरती वाहनांच्या अशा लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. धनगर जमात बांधवांची, लातूर जिल्ह्यातील सकल समाज बांधवांची एवढीच भूमिका आहे की गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही आमच्या हक्क आणि अधिकारांची लढाई लढत आहोत, त्यासाठी लाटाकाट्या खात आहोत. आमच्या कार्यकर्त्यांच्यावरती खोट्या केसेस दाखल करण्यात आलेल्या आहेत. आम्ही अनेक निदर्शनं केले, धरणं धरलं, मोर्चे काढले, मेळावे घेतले आणि आमची मागणी लावून धरण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्हाला न्याय मिळाला नाही. सरकारनं आमच्या तोंडाला नुसती पानं पुसली. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून हा प्रश्न जो आहे तो रखडलेला आहे. त्यातच उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयात देखील हे आरक्षण फेटाळण्यात आलं आणि त्याला कारण म्हणजे खिलारे कुटुंबियांतल्या काही जणांच्याकडं असलेली बोगस धनगड प्रमाणपत्र आणि त्याचा राग या जमात बांधवांना आहे, समाज बांधवांचा आहे. बोगस प्रमाणपत्र देऊन आणि खिलारे कुटुंबियामधल्या काही लोकांना हाताशी धरून सरकारनं एवढं मोठं षडयंत्र रचलं आणि न्यायालयातला निकाल जो आहे तो विरोधात गेला. त्यामुळे जर खिलारे कुटुंबीय म्हणत असतील की आम्ही धनगड नसून धनगरच आहोत, तर मग सरकारनं ते ऐकावं आणि त्यांची धनगड असल्याची जी प्रमाणपत्र आहेत ते तात्काळ रद्द करावेत आणि धनगर जमात बांधवांना न्याय द्यावा. बांधवांनो, अशा पद्धतीनं ही मागणी आहे आणि ही मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार अशी भूमिका आंदोलकांनी घेतलेली आहे. कुठंपर्यंत चालत जाऊ, खूप लांबवरती वाहनांच्या या अशा रांगा लागलेल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी विचार करायला पाहिजे की जर आंदोलकांच्या भावना तीव्र असतील आणि अशा पद्धतीनं जर लातूर शहरामध्ये येणारे सर्व रस्ते बंद असतील तर आपण खुर्ची सोडायला पाहिजे आणि ताबडतोब ज्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे त्या ठिकाणी जाऊन आंदोलकांची भेट घेतली पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे आणि त्यांचं जे काही म्हणणं आहे ते सरकारला कळवलं पाहिजे. परंतु धनगर समाजाकडं दुर्लक्ष करण्याचा काही आजार जणू काही ह्या शासनाने प्रशासनाला जडलेला आहे. एन टी आरक्षणाला कात्री लावण्यात येते, ओबीसी आरक्षण गिळून टाकण्याचा डाव आखला जातोय आणि आहे ते एस टी आरक्षण देखील दिलं जात नाही. धनगर महाराष्ट्रात एन टीमध्ये, केंद्रात ओबीसीमध्ये आणि घटनेत एस टीमध्ये आहे. परिणामी धनगर समाजाचं देखील प्रचंड नुकसान होते, त्यांना राजकीय प्रतिनिधित्व मिळत नाही आहे, शिक्षणामध्ये, नोकऱ्यामध्ये त्यांना पाहिजे तेवढं प्रतिनिधित्व मिळत नाही आहे आणि त्याचा हा जो राग आहे तो अशा पद्धतीने या ठिकाणी व्यक्त केला जातोय. मागणी एकच आहे की खिलारे कुटुंबियांच्याकडे असलेली जी बोगस प्रमाणपत्र आहेत ते रद्द करण्यात यावीत, कारण ते धनगड नसून धनगर आहेत आणि ते स्वतः सांगतायत की होय, आम्ही धनगरच आहोत, धनगड नाही आहोत. तरी देखील प्रशासनाकडून धनगर समाजाची जी फसवणूक केली जाते त्याचा निषेध करण्यासाठी शेवटी लातूरमध्ये ही ठिणगी पडलेली आहे आणि अशा पद्धतीने या ठिकाणी सर्वजण जे आहेत ते या ठिकाणी आंदोलन करतायत. प्रचंड मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी गर्दी झालेली आहे. हजारो वाहनं या ठिकाणी थांबून आहेत, हजारो कार्यकर्ते या ठिकाणी चौकामध्ये थांबून आहेत.
आता प्रशासनाला जाग आलेली आहे. तुमच्या या यशस्वी लढ्यामुळे ही जाग आलेली आहे.
जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की तुम्ही आतापर्यंत ज्या पद्धतीनं
आपला धीर सोडू नका. प्रशासनाचा प्रतिनिधी आता आपल्यामध्ये उपस्थित झालेला आहे.
या आंदोलनाला सहकार्य केलं लागते तशाच पद्धतीनं
खऱ्या अर्थानं तुमच्या या दोन तासापासून बसलेल्या आणि सात दिवसापासून आमचे बांधव बसलेल्या संघर्षाची लढाई आहे.
यावेळी देखील सहकार्य करावं आणि जर आंदोलकांच्या भावना तीव्र असतील तर या ठिकाणी आपण स्वतः आंदोलनस्थळी येऊन आंदोलकांची भेट घ्यावी, त्यांची
ही एवढ्या लवकर सर्वजणी सुटणार नाही बांधवांनो. जागा सोडू नका. आपल्यातील ज्येष्ठ नेते त्या ठिकाणी ज्येष्ठ जे काही मार्गदर्शक आहेत ते या ठिकाणी प्रशासनाशी बोलतील.
भूमिका समजून घ्यावी, त्यांच्याशी चर्चा करावी
तुम्ही आपली आपली जागा सोडू नका. आपल्याला खिंड लढवायची आहे की आता या लढाईला सुरुवात खऱ्या अर्थानं आता झालेली आहे बांधवांनो.
आणि हा जो रास्ता रोको या ठिकाणी केलेला आहे त्यावरती मार्ग काढावा.
त्यामुळे बांधव साहेबांना आव्हान आहे, या ठिकाणी मध्ये बसलेल्या बांधवांना आव्हान करून घ्यावं.
उपोषण मंडपामध्ये गेलेल्या सगळ्या बांधवांना
आपण सर्वांनी खाली बसून घ्यावं.
चक्का जाम आंदोलन,
विनंती आहे, त्यांनी पटकन बाहेर यायचंय.
बांधवांनो,
एसडीओ
चक्का जाम झालेला आहे.
हा लढा काय आजचा नाही, हा लढा मागील सत्तर वर्षापासूनचा लढा आहे. आमच्या धनगर बांधवांचा बघून महाराष्ट्रामध्ये अनेक लोक उभ्या राहिलेले आहेत.
सर्व वाहनांचे चाकं या ठिकाणी थांबलेले आहेत.
या लढ्याचा पुरस्कर्ता धनगर समाज आहे, कारण या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा अन्याय जर कुणावर झाला असेल तर धनगर समाजावर झालेला आहे.
जिल्हाधिकारी या ठिकाणी येतील अशा अपेक्षा करायला काय हरकत नाही. जोपर्यंत जिल्हाधिकारी या ठिकाणी येणार नाहीत तोपर्यंत
अडीच कोटी धनगर समाज महाराष्ट्रामध्ये आहे.
हे आंदोलन
महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं दोन नंबरचा समाज कोणता आहे तर कुणालाही विचारलं ते सांगतात धनगर समाज आहे.
चालूच राहील. हे आंदोलन
आणि मग धनगर समाज असा समाज संख्येला असताना केवळ आपल्या विस्कळीतपणामुळं या पुढाऱ्यांना आतापर्यंत सत्ता भोगता आलेली आहे.
चक्का जाम आंदोलन चालूच राहील अशी भूमिका या सर्वांनी घेतलेली आहे.
त्यामुळे आपली आपली एकी आणि आपला बुलंद एकत्र आवाज ज्या वेळेस एक होईल त्यावेळेस.